सेक्टर 6, 7, 8, 8 1 त्या सबस्टेशनवरती सेक्टर 9चा पण लोड आहे. नवीन बिल्डिंग झाले या 5 वर्षात, त्यांचा पण लोड त्याच सबस्टेशन त्याच ट्रान्सफॉर्मरवर दिला गेलेला आहे.
नमस्कार, मी प्रशांत ससाने, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपलं स्वागत. गेल्या अनेक वर्षापासून विद्युत वितरणच्या समस्या ऐरोली, घणसोली, तळवली, गोठोली या ठिकाणी आहेत, परंतु या समस्या अनेक वेळा सांगूनही दूर होत नाही आहेत. 2 दिवसापूर्वी लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन जे मुख्य अभियंता आहेत माने साहेब यांची भेट घेतली, परंतु त्यांना विनवणी केली या ठिकाणी जे समस्या आहेत, विजेचे पोल कोसळणे किंवा विद्युत डीपीमध्ये बॉक्स खराब असणे, नंतर शॉर्ट सर्किट अशा समस्या मांडल्या, परंतु त्या समस्या कुठेतरी दूर व्हाव्यात अशी सर्वांची अपेक्षा असते. परंतु गेल्या अनेक वर्षापासून ह्या समस्या कायम आहेत, जेणेकरून कुठेतरी बघता या ठिकाणी विजेची कामे जी आहेत ते निकृष्ट दर्जाची केली जातात असं म्हणावं लागेल.
ऐरोली मतदारसंघाचे प्रथम आमदार संदीप नाईक यांनी ऐरोली, घणसोली, रबाळे, गोठवली, तळवली भागातील विजेच्या समस्याबाबत विद्युत महावितरण विभागाचे मुख्य अभियंता माने यांची ऐरोलीतील महावितरण कार्यालयात भेट घेत नागरिकांच्या समस्याविषयी चर्चा केली. यामध्ये लोकप्रतिनिधी, अधिकारी व लाईनमॅन हे लाईट गेल्यानंतर कॉल अटेंड करत नसल्याच्या तक्रारी केल्या. तसेच वीजवाहिन्या खराब होऊन शॉर्ट सर्किट होणे, ट्रान्सफॉर्मर बिघडणे, पिलर बॉक्स खराब असणे अशा विविध समस्या मांडल्या. तर राजेश मडवी यांनी दिवा गावातील अनधिकृत बांधकामे वाढत असून त्यांना विजेचे मीटर कसे दिले जातात असा सवाल केला. असाच प्रश्न घणसोलीतील अनधिकृत बांधकामामुळे निर्माण झाला असून सर्वात जास्त विजेची मागणी ही घणसोलीत होत आहे. तसेच ऐरोली रहिवासी संघाच्या वतीने सेक्टर 5, 6, 7, 8 व 9 या भागात वारंवार जाणाऱ्या विजेबाबत अधिकाऱ्यांना विचारणा केल्या. याविषयी आमदार संदीप नाईक यांनी बोलताना सांगितले.
लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या परिसरामध्ये लागणारी जी साहित्याची उपलब्धता आहे ती समजून वारंवार मागणी केली गेली. या 7-8 वर्षामध्ये जेवढं काम नव्हतं झालेलं तेवढं ह्या 3-4 वर्षामध्ये काम झालं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये केबल बदलल्या गेल्या, ट्रान्सफॉर्मर लावले गेले. परंतु त्याच्यानंतर ह्या करोनाच्या कालावधीमध्ये सर्व लोक करोनामध्ये व्यस्त आहेत, परंतु आपण ऑफिसला येतो, काम कमी असतं, परंतु ह्यांना आपल्या जबाबदारीची कुठेतरी विसर पडलेला आपण या ठिकाणी बघतोय. आणि अशा पार्श्वभूमीवर तुम्ही वर्षभर एवढं काही काम नाही, परंतु आता पावसाळा आहे, वादळ येऊन गेलं आहे, अशा वेळेस आपण आपली भूमिका योग्य पद्धतीनं पार पाडणं हे अत्यंत गरजेचं आहे.
तर नागरिकांच्या मागण्या या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन मुख्य अभियंता माने यांनी दिले. या संदर्भात नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
जे काही नैसर्गिक वादळ आलं मागच्या 3 दिवसापूर्वी आणि वादळामध्ये जे काही धोके सांगितले होते की लाईट वगैरे जाणार आहे, तर त्याचे परिणाम आपल्या नवी मुंबईवर देखील झाले आणि आपल्या घनसोलीची त्याच्यामध्ये विद्युत पुरवठा खंडित झाला. पण हा विद्युत पुरवठा जो काही खंडित झाला होता हा एक साधारण 10 ते 12 तासामध्ये जर त्या ठिकाणी विद्युत विभागाच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी जर मानसिकता दाखवली असती तर 10-12 तासाच्या फरकाने ते त्यांचं काम होऊ शकलं असतं.
काही ठिकाणी 20 तास लाईट नव्हती, काही ठिकाणी 16 तास नव्हती, काही ठिकाणी 36 तासानंतर आली. याचं कारण असं की ह्या वादळामध्ये जो काही प्रॉब्लेम झाला, अधिकारी वर्गांनी मग सर्वसामान्य जनता असो, लोकप्रतिनिधी असो, यांनी ज्या ज्या वेळेस फोन केले त्यावेळेस कोणत्याही अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही, फोन डायव्हर्ट केले गेले होते. त्यामुळे ही समस्या ही इथपर्यंत 2 दिवस कंटिन्यू चालू राहिली. कर्मचारी असो, ह्यांचा गलतान कारभार, ह्यांनी कुठल्याही प्रकारे लक्ष दिलेलं नाही. फक्त सकाळी डबा घेऊन यायचं, ऑफिसमध्ये बसायचं, दुपारी डबा खायचा आणि घरी यायचं, ह्याच्या पलीकडे कुठलंही काम केलेलं नाही. लॉकडाऊननंतर फक्त लाईट बिल कटिंग करायसाठी जेवढा ताकद दाखवली त्यांनी, ह्या कामासाठी पण तेवढी ताकद दाखवली, तर असे प्रॉब्लेम मला नाही वाटत की भविष्यात होतील.
समस्या खूप वर्षापासूनच्या आहेत. सेक्टर 5, 6, 7, 8मध्ये बऱ्याच वर्षापासून पाहतोय आपण तर लाईटीचा प्रॉब्लेम सारखा चालू असतो. सारखी लाईट मध्ये मध्ये जात असते आणि आता त्या दिवशी तर आठवडाभर तर इतकं म्हणजे प्रॉब्लेम झाला की 3-3 दिवस लाईट नव्हती. त्याच्यामुळे जे पेशंट आहेत त्यांना त्याचा इतका त्रास होत होता. त्याच्यामुळे आणखीन मोठं संकट म्हणजे ते लाईट गेल्यामुळे पाणी मिळत नाही. सेक्टर 5ला तर अशी अवस्था आहे की लाईट नाही आली की दुसऱ्या दिवशी पाणी नाही, मग दुसऱ्या दिवशी सकाळी नाही, संध्याकाळी नाही, मग लोकांनी जायचं कुठे? त्या दिवशी आम्ही आमचे आदरणीय नेते गणेशजी नाईक साहेब तसेच संदीप नाईक साहेब सगळ्यांनी मीटिंग घेतली आणि ह्या सगळ्या ह्यांना कर्मचाऱ्यांना वगैरे सांगितलेलं आहे की हे तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. पण आता दिसून येते 2-3 दिवस झाले तरीसुद्धा काहीच हालचाल दिसत नाही. त्यामुळे ह्या जी समस्या आहे ते MSCBवाल्यांनी हे किती वर्षापासून हे अगदी लाईटली घेतलेलं आहे. तर हे आता जर त्यांनी नाही केलं हे आता तर आम्ही याच्या आंदोलन करू आणि मग सगळ्यांना वठणीवर आणू.
आम्ही आज ऐरोली रहिवासी संघ सेक्टर 6, 7, 8, 8A व 9 या रहिवासी संघाच्या माध्यमातून MSCB आलो होतो. आम्ही जवळजवळ गेल्या वर्षी पण बराच फॉलोअप घेतला, परंतु या समस्या बंद कमी होत नाही आहे व तिथले कर्मचारी फोन उचलत नाही. लोकांना लाईट गेल्यावर फोन केला तर जबाब भेटत नाही. त्यामुळे लोकांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं. ज्यावेळेला समोरून रिप्लाय भेटतो तर लोकांना एक आशा असते की 1 तासात चालू होणार, 2 तासात चालू होणार आहे.
आम्ही ही पण कंप्लेंट केलेली, कर्मचारी फोन उचलत नाही म्हणून, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, आम्ही आता कर्मचाऱ्यांना फाईन लावणार आहे इथून पुढे जर कर्मचाऱ्यांनी फोन उचलले नाही तर. व बऱ्याच दिवसापासून रेंगाळत असलेलं त्यांचं डिवायडेशन की जे घनसोलीपासून ऐरोलीपर्यंत एकच ते आहे, तर आमची प्रमुख मागणी ही आहे की तुम्ही त्याला डिवाईड करा, त्यांच्याकडं त्या लोड पण डिवाईड होईल आणि कर्मचारी पण डिवाईड होईल. त्या एवढा लोड त्या कर्मचाऱ्यांवर असल्यामुळे ते लवकर पोचू शकत नाही व लोकांना सर्व्हिस भेटत नाही. समस्या सुटल्या नाही तर आम्ही याच्यावर उग्र आंदोलन करू.
गेल्या कित्येक वर्षापासून ऐरोलीकरांना, नुसतं सेक्टर 6-7 नाही, ऐरोलीकरांना हा भयंकर प्रॉब्लेम आहे आणि पाऊस आला तर हा नेमका प्रॉब्लेम चालू होतो आणि त्याच्यावरती एक कर्मचारी, त्यांचे अधिकारी त्यावेळेला फोन उचलत नाहीत, ऑफिसमध्ये गेले तर भेटत नाही, भेटले तर उडवाउडवीची उत्तरं देतात. त्यामुळे ह्या सेक्टरची सर्व नागरिक त्रस्त आहेत आणि स्वतः जनता आता तयार आहे की आंदोलन करायला. पण आम्ही जनतेला सांगितलेलं आहे की आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्न करू आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागू. आम्हाला आता जाधव साहेबांनी आश्वासन दिलं की आम्ही हे ताबडतोब मार्गी लावू आणि त्यामुळे जर हे येणाऱ्या काळात जर हे मार्गी लागलं नाही तर आम्ही याच्यावर प्रचंड आंदोलन करू असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.